श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या सुरू आहे पितृपक्ष आणि पितृपक्षाचे जे काही 15 किंवा 16 दिवस आहेत तर या दिवसांमध्ये आपण आपल्या पितरांची सेवा करत असतो. आपल्याला काही वेळेला पितृदोषाचा त्रास होत असतो. तर हा त्रास का होतो? तर आपले पितर आपल्यावरती नाराज असतील, त्यांचे काही विधी हे आपल्याकडून केले गेले नसतील किंवा त्यांच्या काही इच्छा अपूर्ण राहिल्या असतील तर ते आपल्यावरती नाराज असतात आणि मग आपल्याला पितृदोषाचा सामना करावा लागतो. आणि जेव्हा आपल्या घराला पितृदोष लागतो तर त्यावेळेला काही केल्या आपल्या घरातील अडचणी कमी होत नाहीत, संकटेही एका पाठोपाठ एक येतच असतात. आपल्या घराची कधीही प्रगती भरभराट होत नाही. तुम्ही कितीही कष्ट करा परंतु त्या कष्टाला फळ मिळत नाही. अशा जर आपल्या घरामध्ये सुद्धा समस्या ज्या आहेत तर त्या असतील तर आपल्याला नक्की पितृदोष असू शकतो. आणि पितृपक्षाचा जो काळ आहे तर हा जो पितृपंधरवडा आहे तर हा पितरांची सेवा करण्यासाठी अतिशय सर्वोत्तम असा काळ मानला जातो. घरोघरी या दिवशी आपण श्राद्ध करत असतो, तर्पणविधी केले जातात, तसेच पिंडदान केले जाते. तर असा हा पितृपक्ष जो आहे तर यामध्ये जी इंदिरा एकादशी येते तर या दिवशी सुद्धा आपल्याला आपल्या पितरांना सद्गती मिळावी, पितरांच्या आत्म्याला मुक्ती मिळावी म्हणून आपल्याला गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे. आता गाईलाच का? तर बघा, एकादशी तिथी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि गाय जी आहे तर ती सुद्धा श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे या पितृपक्षामध्ये आपले पितर जे आहेत तर ते पशुपक्ष्यांच्या रूपामध्ये पृथ्वीवरती येत असतात. मग यामध्ये सर्वात जास्त महत्त्व आहे ते म्हणजे कावळा, कुत्रा, गाय आणि मुंग्यांना, आणि म्हणून आपल्याला गायीला ही वस्तू खायला द्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या पितरांसाठी जे जेवण बनवतो किंवा नैवेद्य बनवतो तर तो आपण कावळ्यासाठी ठेवत असतो. ज्या दिवशी आपल्या पितरांची तिथी असेल त्या दिवशी आपण आपल्या घराच्या छतावरती कावळ्यासाठी हा नैवेद्य ठेवतो. तर त्याचप्रमाणे आपल्याला इंदिरा एकादशीला आवर्जून गायीला सुद्धा एक नैवेद्य जो आहे तर तो द्यायचा आहे, ज्यामुळे आपला जो काही पितृदोष असेल तर तो नष्ट होईल आणि आपल्या घराची प्रगती होईल. तर ही कोणती वस्तू असणार आहे, कशा प्रकारे आपल्याला गायीला खायला द्यायची आहे आणि गायीचं आपल्या हिंदू धर्मामध्ये काय महत्त्व आहे ही संपूर्ण माहिती आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. पितृपक्षातील जी एकादशी आहे तर तिला म्हणतात इंदिरा एकादशी आणि ही एकादशी अतिशय खास मानली जाते, कारण या दिवशी श्रीहरी विष्णूंसोबतच आपल्या पितरांचे सुद्धा स्मरण केले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी ब्राह्मणांना घरी बोलावून त्यांना आपण भोजन द्यावे आणि यथाशक्ती आपल्या सामर्थ्याप्रमाणे आपण दान करावे. यामुळे आपले पूर्वज जे आहेत तर ते प्रसन्न होतात. तसेच जो कोणी या एकादशीचे व्रत करतो त्याच्यावरती भगवान विष्णू प्रसन्न होतात. त्याचसोबत त्या व्यक्तीला पूर्वजांचा आशीर्वाद सुद्धा मिळतो. शास्त्रानुसार जर एकादशीचे व्रत केले तर त्याचे पुण्य जे आहे तर ते पूर्वजांना मिळत असते. म्हणजे तुम्ही जर या इंदिरा एकादशीचे व्रत केले, उपवास केला तर त्याचे सर्व पुण्य हे आपल्या पितरांना मिळत असते. आपण जर इंदिरा एकादशीच्या दिवशी दानधर्म केला तर आपल्या पूर्वजांना मोक्ष जर मिळाला नसेल तर त्यांचा उद्धार होतो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. त्यासोबतच तुम्ही जर इंदिरा एकादशीचा उपवास केला तर आपल्याला नरकामध्ये जावे लागत नाही. गाईला आपल्याला जी वस्तू खायला द्यायची आहे तर ती कोणत्या वेळेमध्ये आपल्याला खायला द्यायची आहे, तर पंचांगानुसार एकादशी तिथी ही 27 सप्टेंबरला दुपारी 1:20 सुरू होईल आणि 28 सप्टेंबरला दुपारी 2:49 समाप्ती होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार पितृपक्षातील इंदिरा एकादशी ही 28 सप्टेंबरला आहे. या दिवशी काही शुभयोग सुद्धा जुळून येत आहेत. 28 सप्टेंबरला सकाळी 7:42 ते 9:12 शुभ चौघडिया योग असेल आणि सायंकाळी 3:11 ते 4:40 अमृत शुभ चौघडिया हा योग असणार आहे. आता ही वस्तू कोणत्या वेळेमध्ये आपल्याला खायला द्यायची आहे, तर सकाळी 11:30 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला खायला द्यायची आहे. कारण शास्त्रानुसार आपल्या पितरांची जी आपण पूजा करत असतो तर त्यासाठी योग्य वेळ जी आहे तर ती सकाळी 11:30 ते 12:30 मानली जाते. परंतु या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य झालं नाही, तुमच्या मागे कामाची गडबड असेल तर 28 सप्टेंबरला दुपारी एकादशी तिथी संपण्याच्या आत तुम्हाला ही वस्तू खायला द्यायची आहे. अगदी सकाळपासून दुपारी 2:49 कधीही तुम्ही हा घास गाईला खायला देऊ शकता. आता आपल्याला गाईला खायला काय द्यायचं आहे आणि गाईला एवढं महत्त्व का आहे, तर शास्त्र आणि विद्वानाच्या मते काही प्राणी आणि पक्षी जे आत्म्याच्या विकासाच्या शेवटच्या टप्प्यावर आहेत तर त्यापैकी एक म्हणजे ही गाय आहे. गाईच्या दुधाची जी खीर आहे तर ती सुद्धा आपण या पितृपक्षामध्ये श्राद्ध कर्मामध्ये वापरत असतो. यामुळे आपल्या पितरांना जास्तीत जास्त तृप्ती मिळत असते. ज्यांची इंदिरा एकादशीला पितरांची तिथी आहे तर त्यांनी कोणती वस्तू खायला द्यावी आणि ज्यांची या दिवशी पितरांची तिथी नाही किंवा तुम्हाला पितरांची तिथी माहीत नसेल तर अशा व्यक्तींनी कोणती वस्तू खायला द्यावी, तर बघा सर्वप्रथम ज्यांची पितरांची तिथी आहे तर त्यांनी काय करायचं आहे, सकाळी 11:30 ते 12:30 तर या वेळेमध्ये एक केळीचं पान घ्या किंवा एक पत्रावळी किंवा एक ताट आपल्याला घ्यायचं आहे. आपल्याला त्यामध्ये अडीच पोळ्या घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण पोळ्याचा स्वयंपाक करतो किंवा तुम्ही जर पुऱ्या बनवलेल्या असतील तर अडीच पुऱ्या घ्या आणि ह्या ज्या आपण सर्वप्रथम केलेल्या आहेत म्हणजे स्वयंपाक करताना पहिल्या पोळ्या ज्या केलेल्या असतील किंवा पहिल्या पुऱ्या ज्या आपण तळलेल्या असतील तर त्यातील आपल्याला अडीच घ्यायच्या आहेत. त्या आपल्याला चुरून घ्यायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला आपण जी कढी वगैरे बनवलेली असते, कढी असेल आमटी असेल तर ती आपल्याला त्यावरती थोडीशी ओतायची आहे. त्यावरती आपल्याला आपण ज्या बनवलेल्या भाज्या आहेत पितरांच्या नैवेद्यामध्ये जसं की गवार, भेंडी, कारलं, शेपूची भाजी, त्याचप्रमाणे भजी, तर या ज्या भाज्या आहेत तर त्या भाज्या आपल्याला थोड्या थोड्या ठेवायच्या आहेत आणि यासोबत आपल्याला थोड्याशा कच्च्या शेवया तर ह्यासुद्धा ठेवायच्या आहेत आणि एक आल्याचा तुकडा ठेवायचा आहे. आल्याचा तुकडा यासाठी की या नैवेद्यामध्ये जर काही कमी राहिलेली असेल तर क्षमा असावी किंवा आपल्या भावना समजून घ्याव्यात म्हणून थोडासा आल्याचा तुकडा ठेवायचा आहे आणि हा घास गाईला खायला द्यायचा आहे. आता ज्यांची पितरांची तिथी नाही तर त्यांनी काय करायचं आहे, आपण घरामध्ये जो स्वयंपाक करतो, ज्या चपाती बनवतो तर त्यातील पहिली जी चपाती आहे तर ती घ्यायची आहे. त्या चपातीला आपल्याला तूप लावायचं आहे. त्या तुपावरती आपल्याला थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि शक्य असेल तर थोडीशी 4 ते 5 दाणे आपल्याला चण्याची डाळ म्हणजे हरभरा डाळ, परंतु आपल्याला ती तासभर भिजवून घ्यायची आहे, ती सुद्धा ठेवायची आहे. तर छोटीशी चपाती, त्याला तूप लावायचं, त्यावरती थोडीशी हरभरा डाळ आणि एक गुळाचा खडा. हरभरा डाळ नाही ठेवली तरी चालेल, फक्त चपाती आणि गुळाचा खडा. तर हा घास गाईला खायला द्यायचा आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व करण्या अगोदर गाईच्या पायावरती पाणी ओतायचं, तिला हळदी कुंकू लावायचं, पायावरती कपाळावरती हा घास खायला द्यायचा, गाईला नमस्कार करायचा आहे. आपल्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून प्रार्थना सुद्धा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पितृदोषाचा जो त्रास होतो तर यातून सुटका व्हावी म्हणून आपल्याला पितरांची क्षमा प्रार्थना सुद्धा मागायची आहे की जर त्यांच्या बाबतीत आपल्याकडून नकळतपणे काही चुका झाल्या असतील तर आपल्या पूर्वजांनी, आपल्या पितरांनी आपल्याला क्षमा करावी, तर अशी क्षमा प्रार्थना सुद्धा आपल्याला करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पितरांच्या नैवेद्यासाठी जे बनवलेलं आहे आणि तुमच्या पितरांची तिथी असेल तर तो नैवेद्य गाईला खायला द्या. आणि जर तुमची तिथी नसेल किंवा तुम्हाला तिथी माहीत नसेल तर चपाती आणि गुळाचा खडा असा एक घास गाईला खायला द्यायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची इच्छा तुम्ही गाईच्या कानामध्ये सांगू शकता. गाईच्या शरीरावरचा जो उंचवटा असतो त्या ठिकाणी सूर्यकेतू नाडी असते, त्यावरून आपल्याला जास्तीत जास्त हात फिरवायचा आहे, ज्यामुळे आपल्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये देशी गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तिला आपण कामधेनू म्हणतो, कारण आपल्या मनातील इच्छा ज्या आहेत तर त्या ती पूर्ण करत असते. म्हणूनच आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर त्या नक्की तुम्ही या इंदिरा एकादशीला, जी फक्त पितृपक्षामध्ये येत असते, तर या दिवशी खायला द्यायच्या आहेत. कारण गाय जी आहे तर ती आपलं जे दुर्भाग्य आहे तर ते सौभाग्यामध्ये सुद्धा बदलते. तर एवढं महत्त्व या गायीला आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे.